सिद्धनेर्ली येथील नदी किनारा येथे लोकसहभागातून व लोकवर्गणीतून वैकुंठभूमीचं सुशोभीकरण करण्यात आलं आहे. हा उपक्रम राबवत असताना सह्याद्री देवराई प्रणित निसर्ग व पर्यावरण संघटनेनं सुशोभीकरणासाठी गावच्या लोकांना आवाहन केलं व संपूर्ण सिद्धनेर्लीकर एकत्र येत सुशोभीकरणास सुरुवात झाली. वैकुंठभूमी परिसरातील वृक्षांना ज्यांच्या घरी एखादी व्यक्ती मयत झाली अशा मयत व्यक्तीच्या स्मृतिप्रित्यर्थ पारकट्टे बांधून त्या व्यक्तीच्या स्मृती जपल्या आहेत. तसेच मयत व्यक्तीच्या स्मृतिप्रित्यर्थ वैकुंठभूमी परिसरात बसण्यासाठी सिमेंट बाकडी देऊन काहींनी स्मृती जपल्यात. तसेच या परिसरात वृक्षारोपण झालेल्या वृक्षांना क्यू आर कोड बसवल्यात. एका क्लिकवर आपल्याला या वृक्षाची इत्यंभूत माहिती मिळते. तसेच सभोवतालच्या संरक्षण भिंतीचं बांधकामसुद्धा मयत व्यक्तीच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आलं आहे. कागलपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेले या ठिकाणी आदमापूरच्या बाळूमामाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या दिंड्या व यात्रेकरू इथे थांबूनच पुढे जातात. या उपक्रमाचं लोकार्पण सह्याद्री देवराईचे प्रणेते सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते नुकतंच झालंय. यामध्ये गावातील दानशूर व्यक्तींबरोबरच गावाबाहेर नोकरीनिमित्त असणारे दानशूर लोकांनी सहभागी होत योगदान दिले. हा उपक्रम राबवत असताना संघटनेच्या सदस्यांनी व गावातील लोकांनी केलेल्या श्रमदानातून हजारो रुपयांची बचत झाली आहे. यामध्ये अनेक दानशूर व्यक्ती, शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, नोकरदार, शेतकरी, सेवाभावी संस्था, शाळा, कॉलेज, तरुण मंडळांचं योगदान लाभलं आहे. मराठी एस न्यूजसाठी सिद्धनेर्लीहून गोरख कांबळे.